मित्रांनो, हा दिसते समोर, त्याला आम्ही हत्तीचा डोंगर बोलतो, कारण त्याचा शेप आहे ना हत्तीसारखा आहे. त्याच डोंगरात जायचं आपल्याला. सर्व आमच्या गावची ह्याला बोलतात भूतावडा, म्हणून चाललेलं आम्ही बोलतो भूतावडा, बस, बाकी काय नाही. मोठी लोकं बोलतात जायचं नाही भूतावड्यात असं पोरा पोरांनी, तरी पण आमच्या अंगात लय मस्ती आहे म्हणून आम्ही आलो. तर आज इकडं बिबट्या पण असू शकतो, काय सांगता येत नाही, म्हणून आम्ही हातात काठी घेतले.
आणि काला बिबट्या आहे, काला बिबट्या आहे.
तर हा बघा धबधबा,
तो पाणी कमी झाला पडती लेवल कमी झाला आता आमचा.
जरा पाणी कमी आहे यांच्यावर, ऑक्सिजन लेवल कमी झाला इथं, आम्हाला श्वास घ्यायला तकलीफ होते. आर्यन आर्यन आर्यन, मला रस्ता माहिती नाही, फक्त एवढाच माहिती आहे की कुठेतरी रस्ता आहे.
चढवय ना चढवय ना. ही अरे हा झाड आपण इथून वरती चढलेलं.
आलू तेरी वाटते मला ते.
गाई ज्यांना समजत नाही अशा ठिकाणी असं नसतं बोलायचं.
आलू तेरी वाटते.
मग दरम्यान आम्ही लय मजाक केला आणि आता मजाक मजाकमध्ये आमचीच. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. जंगलात चाललो, इकडं गावाच्या बाजूला Jangal आहे, इकडंच चाललोय बघायला पाणी आलंय काय धबधब्याला. इथं मोठा धबधबा आहे, मोठा नाही छोटाच आहे, एवढा पण मोठा नाही आणि एवढा पण छोटा नाही. त्याला पाणी आला असला मीडियम, काय काय अरे मीडियम, हा मीडियम आहे धबधबा.
मीडियम आहे, मीडियम मीडियम.
त्याला पाणी आला असला तर बघू आपण, येऊ उद्या त्या धबधब्यावर, नसला आला तर असंच फेरी मारून येऊ. आता कंटाळा आला गावात आणि उद्या पवायला येऊ नदीवर.
उद्या पवायला पवायला उद्या पवायला.
इकडे खाली नदी आहे आमची, तिच्यावर पाणी आलंय, तिला उद्या पवायला येऊ आपण त्याच्यावर. तर चाललोय आता आम्ही, बघत राहा तुम्ही व्हिडिओ, असंच काहीतरी करत राहू. गाईज, तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे मला. त्या गावात आहे ना, पुऱ्या गावात आमच्याकडे हिरवी भेट आहेत आणि फक्त एकच ठिकाण असं आहे तिथं अशी पिवली भेट आहे. ते बघा, ते तुम्हाला दाखवतो मी, काय कुठलं मला समजत नाही, ही अशी पिवली भेट आहेत.
ऑस्ट्रेलियन.
तर त्याचं काय कारण काय मला समजलं आजपर्यंत. अरे तुला काय वाटतं काय आहे कारण आहे?
ते आमच्या इथले ते एक बाहेरून आलेले आफ्रिकावरून, त्यांनी तिकडून आफ्रिकावरून आणलेले, तिकडून ना
तिकडून ना इकडे आणले.
म्हणजे त्यांनी
इकडे
इकडे हा
आफ्रिकेवरनं इकडे आणलं.
आफ्रिकावरून इकडे आणले, साऊथ आफ्रिकेची भेट दरारा.
इकडे जरा आपल्या इकडे दरारा करायचा त्यांच्या ऑस्ट्रेलियाच्या बांबूचे.
बघा, अशी पण लोक असतात जे झाडा झाडा घेऊन येतात, ही पिवलीवाली.
मी बोललो का?
तर त्यांनी आफ्रिकेवर आणले, तुम्हाला कसं माहिती हो?
ते आम्हाला पूर्वी आमची गोष्ट सांगायची आम्हाला, ती आम्ही तिकडून आफ्रिकावरून बेटा आणले.
हो का?
हो.
तर हा दिसते समोर, त्याला आम्ही हत्तीचा डोंगर बोलतो, कारण त्याचा शेप आहे ना हत्तीसारखा आहे. त्याच डोंगरात जायचं आपल्याला, तर जाऊ आपण आता त्याच डोंगरात डायरेक्ट वरती.
तो आता
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय भूतावड्यात. इकडं आमची वरती भूतावडा आहे. भूतावडा का बोलतात माहिती नाही आम्हाला, का बोलतात ते भूतावडा?
भूत होती,
तिथे पहिले भूत होती, म्हणजे माणसं वगैरे राहायची, तर तिथं काहीतरी कोइन्सिडंट झाले त्यांच्या इथं.
पळून गेली ती.
ते आम्हाला नाही माहिती, ते आमचे लय काय बोलतात त्यांना, आमचे पूर्वज बोलायचे भूतावडा, म्हणून आम्ही ह्याला भूतावडा बोलतो.
पूर्व
काय माहिती काय इकडं, तिकडेच आम्ही चाललोय आता भूतावड्यात. सर्व आमच्या गावची ह्याला बोलतात भूतावडा, म्हणून चाललो आम्ही बोलतो भूतावडा, बस, बाकी काय नाही. ही विहीर बघून घ्या भूतावड्यातली, इथं विहीर आहे, पाणी
हा हा
आम्हाला चांगलं
एकदम क्लिअर आहे.
चला उड्या मारा.
उड्या बिड्या काय नाही. आता पण जाऊ वरती जंगलात.
हा बोल, ह्या डोंगरातून पाणी येतो.
आणि धबधबा बोललेलो तुम्हाला मी, तर इकडेच वरती आहे धबधबा. कोण आम्हाला जाऊन देत नाही इकडे भूतावड्यात. मोठी लोकं बोलतात जायचं नाही भूतावड्यात असं पोरा पोरांनी, तरी पण आमच्या अंगात लय मस्ती आहे म्हणून आम्ही आलो, बाकी काय नाही. ज्याच्या अंगात मस्ती तो दुनिया का हस्ती. बरं होता काय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बरोबर आहे.
आर्यन, तू काय बोलशील?
वा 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 वा.
वा वा.
वा वा.
तर आज इकडं बिबट्या पण असू शकतो, काय सांगता येत नाही, म्हणून आम्ही हातात काठी घेतले.
आणि काला बिबट्या आहे, काला बिबट्या आहे.
एक फटक्यात मारणार आहे आता.
एका फटक्यात मारीन जर आला तर. हे सर्वांनी हातात काठी घ्या, काठी घ्या, काठी घ्या. येडं नो, मस्करी नाही पाहिजे, मस्करी नाही पाहिजे, बरोबर का नाही गाईस?
एकदम आता
मस्करी तस्करी नाही झाली पाहिजे, म्हणून सेफ्टीसाठी मी काठी घेतली. आता मारू.
सेफ्टीसाठी
इकडे जाऊया का?
येऊ दे मग कधी पण.
इकडे जाऊया, इकडे जाऊ. इकडे
मला माहिती आहे तू कुठं पण नाही.
कोणी पण गावात असत.
इकडे वाटतंय मला इकडे काहीतरी आहे चांगला, इकडेच जाऊया.
आणि पुदिना
तर गाईज पावसाचा टाइम असतो जूनमध्ये यायचा, तर आला डायरेक्ट
हे बघ आहे
काय काय
मेमध्ये पाऊस आला आणि पाणी आलं, मग ते माशांना पण काय समजलं नाही, म्हणून वल्गन बरोबर चढले नाही.
बारीक आहे.
तर हा बघून घ्या.
मासे तर ते मामाच्या घरी गेले ना.
आता इकडं एकदम खूप मस्त धबधबा आहे.
मासे मामाच्या घरी गेलेले शाळेमध्ये.
तर हा बघा धबधबा,
तो पाणी कमी झालं पडती.
जरा पाणी कमी आहे यांच्यावर, पाणी आल्यानंतर फुल पाणी येतो याच्यावर, आता जरा पाणी कमी आहे, तरी पण जाऊ आपण वरती.
अलगद जा, राम जाऊ जा.
मासे तर काय नाही. तर गायज आम्हाला काहीतरी भेटलाय, दाखव रे अथर्व. अरे तो पण नाही. तर गायज हा आहे ना खुबा आहे, खुबा. हा बघा, तुम्ही ह्याला काय बोलतात मला कमेंटमध्ये सांगा, आणि तुमच्याकडे असतात ना आणि असतीलच काय, ह्याला तुम्ही काय बोलतात ते सांगा आम्हाला.
तुम्ही तर कधी बघितला नसेल, बघून घ्या.
हे याला आमच्याकडे खुबा बोलतात. हे आहेत ना अशी दगडीला अशी चिपकतात, अशी दगडीला चिपकतात ते. मग ते अजून हे बारीक आहेत, अजून मोठे मोठे असतात. मग यांना आम्ही काढतो आणि हा कवच आहे ना त्याचा, तो वरचा काढायचा आणि आतमध्ये मस्तपैकी काय असतं रे, गीर, गीर गीर बोलतात का काय ते, आतमध्ये
गिर गिर
नीलगाय नीलगाय नीलगाय.
खायचा असतो तो काढायचा सर्व एक सर्व मिळून असं एवढे एवढे करायचे आणि ते मस्त कढीत टाकायचे, पण तेल टाकायचा. अजून मला रेसिपी माहिती नाही, ना तर जाऊ दे, सांगितली असती.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
ते बघू, भेटले अजून भेटले नाही आम्हाला. तर अजून आम्ही वरतीच चालले जातो, वरना जाऊ वरना.
तिकडे जायचं ना.
हे बघा, हे बघा, ते बोलत होते ना तुम्हाला खूप ते असे चिपकलेले असतात दगडीला, त्यांना काढायची.
आणि तो लय मोठा आहे.
हा थोडा मोठा आहे त्या साईजनी, बऱ्यापैकी आहे. हे बघा,
वरनं.
अरे पाणी वरणं म्हणजे काय, आता इकडे बघा, इकडे पाणी आहे, इथनं पण पाणी येते, इथनं पण पाणी येते, पण इकडे पाणीच नाही. हे बघा इकडे सर्व सुका आहे, म्हणजे ह्यातनं जमिनीच्या आतनं पाणी जातो, इकडनं दगडाच्या आतनं पाणी इकडे जातो.
दगडाच्या आतमध्ये.
डोंगरात आलो, एकदम वरती आलो आता. आता तर
आता ऑक्सिजन लेवल कमी झाला आता आमचा.
ऑक्सिजन लेवल कमी झाला इथं, आम्हाला श्वास घ्यायला तकलीफ होते. आर्यन आर्यन आर्यन,
चढवय ना आम्हाला, चढवय ना.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
इकडे ऑक्सिजन लेवल लयच कमी आहे, तर आम्हाला ऑक्सिजनची जरूरत आहे. आम्ही ऑक्सिजनचे सिलेंडर आणले नाही ना रे, मी बोललो सिलेंडर घ्या, गरज लागणार होती आम्हाला, कारण वरती अजून
नाही तर राहू दे.
तुमच्यापैकी कोण असला तर मला आणून द्या.
गेलो ना तर आम्हाला ते ऑक्सिजन कमी पडणार, म्हणून ते घरात आम्ही मागू, पण इकडे येस तो आम्ही मरून जाऊ.
घरात मागव ना मग. अजून खूप आम्हाला वरती चढायचं आहे.
अजून खूप जायचं आहे मला, तुम्हाला दिसणार नाही हो, कारण इथं आहे ना असा गचड आहे, झाडच झाड आहेत, म्हणजे आम्ही कुठं आलो तुम्हाला समजणार नाही, आम्हाला पण नाही समजत कुठं आलो. तर आपण आलेलो धबधब्याच्या शोधात, धबधब्यावर काही पाणी नाही आणि आता इकडं वरती पण काही पाणी वाटत नाही, म्हणून आम्ही ह्या साईडला जात नाही.
होती पहिली
आता आम्ही जातो ह्या साईडला. आम्हाला रस्ता माहिती नाही, फक्त एवढाच माहिती आहे की कुठेतरी रस्ता आहे, त्या हिशोबाने चालतो आम्ही. आम्हाला जर रस्ता नाही भेटला तर काय करणार आता आपण?
तर आम्ही व्हिडिओ बघत बघत खाली.
जीव द्यायचा आहे, दुसरा काय.
जीव नाही, जीव देणार नाही आम्ही. हा बघा इकडे पायवाट आहे, म्हणजे हाय रस्ता.
मग आपण इथं आग लावू आणि हेल्प लिहू.
आग आता पावसाळ्याची आग लावणार. जर तुम्ही जंगलामध्ये अडकला आणि जर पावसाचा सीझन चालू आहे तर तुम्हाला जर रस्ता भेटत नसेल, तुम्ही रस्ता कसा कसा शोधायचा माहिती आहे तुम्हाला? मी सांगतो बघा. आता पावसाचा टाईम आहे, आता डोंगरातनं पाणी वाहत असणार, म्हणजे पाण्याच्या हिशोबाने जायचं, कुठे पाणी जातोय त्या हिशोबाने जायचं, म्हणजे जिथं पाणी जाईल ना तिथे जायचं.
आणि खाली जो मोठी नदी असते ना.
आता इकडे कसं पाणी होतं इकडे खाली, तसं आम्ही खालनं आलो पाण्याच्या सहाय्याने, तर तुम्ही पाण्याच्या सहाय्याने खालती उतरायचा, म्हणजे कुठे ना कुठे आपण मोठ्या नदीला भेटू बस. बाकी तिकडे बोट बीट असतील तर तुम्ही तुमचा बघून घ्या नंतरला. आमची नदी भेंडी रस्त्यावर पोचते. गाईज तर आता आम्हाला खरंच माहिती नाही आम्ही कुठं आलो.
हे पाणी भेटलं आपल्याला.
तर गाईज आम्हाला तो होल सोडला आम्ही, तिकडे एक होता धबधबा, आता इकडे एक आहे खाली,
इकडे मोठा आहे,
मोठा आहे का छोटा आहे काय माहिती नाही, इकडे आहे.
थोडासे मोठी आहे.
ह्याला पण पाणी कमीच आहे असं वाटतंय मला.
दगडाच्या आतमधनं पाणी असतं ना.
तर बघू आता तुम्हाला सांगतो, मगाच तुम्हाला सांगतो बघा, मी रस्ता कसा शोधायचा. आता बघा हा जंगलात पाणी आहे, आता पाणी कुठे जाणार, खाली नदीला जाणार.
अरे अरे
मग तुम्ही जर हरवलात तर असं पाण्याचा सोर्स बघा आणि खाली खाली चला.
हे हा तोच वाटतंय मगाचा.
गाईज आता ह्यांना काहीतरी वेगळंच वाटतंय, ह्यांना वाटतंय काय माहिती आहे की मगाशी जो आपण धबधबा बघितला ना, ह्यांना वाटतंय आम्ही फिरून तिथेच आलो, पण तसं नाही. बारीक पोरांना काय माहिती, तो धबधबा नाही, तो वेगळा होता, आता हा वेगळा आहे.
तिथे 15वी पास आहे ना,
काय काय बोललात?
व्हायचा 15वी पास.
मी 15वी नाही, मी 10वी फेल आहे. हे मा माताजी हम किधर आगे.
जागा हा वरतून आहे, वरतून आहे.
गाईस तर इकडं फाटी बिटी तोडलेत, फाटी तोडलेत म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो माहिती तुम्हाला?
इकडनं रस्ता आहे.
माणसं असणार.
हा गाईज, इथे माणसं असणार, आम्ही चुकलो नाही, आम्ही बरोबर आलो. इथे फाटी तोडलेत म्हणजे इथे माणसं असणार, टेन्शन नाही.
आणि खाली तो रेस्टॉरंट असणार.
म्हणजे चकवा बिकवाचा काही विषय नाही, इथं आम्ही बरोबर जागी आलो.
लागलं का?
तुम्ही बघून घ्या, तुम्हाला वाटत असेल की आम्ही छोट्या जंगलात आलो, खोटं वाटत असेल तर बघून घ्या. इकडे बघा सगळीकडे जंगल आहे, इकडे पुरा जंगल आहे.
आवाज आहे का? आवाज आहे का? आवाज आहे का?
आवाज आहे का?
आवाज आहे का तुम्ही फक्त?
पोपट आहे वाटतं.
पोपट नाही रे, ती कालीवाली चिमणी असते ना ती आहे.
हे ह्या साईडने नवीन तिसरा
या तर इकडे गाईस, आता आम्ही जरा खुल्यामध्ये आलो, खुल्यामध्ये. इकडे बघा खुला खुला वाटतंय.
अरे तिसरा धरण आला.
आणि इकडे पण असा खाली काहीतरी आहे.
तिसरा
तिसरा वॉटरफॉल, तिसरा वॉटरफॉलवर आलो आम्ही.
खूप वाटते मला, खूप वाटते.
तर गाईस जरा इकडे काहीतरी वेगळाच वाटतंय. आता इकडनं खाली उतरायचं कसं? काय
डबल तिथं झालं वाटतं.
ए, आई, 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 आता ना शिष्टीच्या पाण्याच्या इथे जाऊ खाली.
नाही हो, डबल तिथून आलो नको येडा.
ही अरे हा झाड आपण इथून वरती चढलेलं.
आलू तेरी वाटते मला ते.
हो,
गाई ज्यांना समजत नाही अशा ठिकाणी असं नसतं बोलायचं.
आलू तेरी
ही आलूची पानं ना
हे किती आहेत बघ, ती पानं नाही बघूया दुसरी आहेत.
गाईस, आलूची पानं भेटले तर मला आहेत का तर?
नाही नाही तर नाही
म्हणजे ही आलूची पानं नाही आहेत गाईस.
तो तळमळताय.
तुम्हाला सांग आलूची पानं म्हणजे, थांबा तुम्हाला एक्सप्लेन करतो जरा मी. आलूची पानं म्हणजे ही अशी पानं असतात ना, ही आता नाही आहेत आलूची पानं, अशी असतात आलूची पानं. आम्हाला जरा चुकी झाली समजण्यात, कन्फ्यूज झालं.
कन्फ्युज झालो आम्ही.
कन्फ्युज झालं ना, खाली उतरा.
आलूची पानं असते ना, आता नेली असती काढून मस्त, त्याच्यावरती बेसन लावलं असता ना रे, त्याच्यावरती आम्ही बेसन लावलं असता, त्यांना
तुला झाड काढला हो बेसन.
वडी बनवली असती.
गोल केला असता, कट केला असता आणि तलेत टाकून तळला असता. आणि
डाळ भात वडी
अरे काय सांगू काय चव असते वडीची, जाऊ द्या हो. आता आम्ही उतरतो व्हलामध्ये डबल दुसऱ्या आता तिसऱ्यामध्ये, सॉरी तिसऱ्यामध्ये गाईस.
पाणी सुद्धा तिसऱ्यामध्ये.
आणि हा जरा मला हा
तिसऱ्यामध्ये का पहिलाच आहे काय माहित. तिसरा आहे की पहिला आहे काय माहिती.
हा तो नाही माहिती, माझ्या मते तिसराच आहे, काहीतरी हात वेगळा आहे. हा रे मित्रांनो, आता आम्हाला बघा काय भेटलाय, एकदम भारी
आपण इथं खतरी एकदम एकदम खतरी.
नवीन नवीन शोध लावतोय आम्ही
आमच्या जंगलातच पहिल्यांदा आलोय.
आमच्या जंगलातच आम्ही शोध लावतोय. पहिल्यांदा आलोय मी तर खरंच. हे बघा
गाईज तुम्हाला 2-3 दिवसात आम्ही तो व्ह्यू दाखवू.
त्याच्या खाली.
2-3 दिवस खरंच दाखवू, खरंच आम्ही येऊ, खरंच माहिती नाही हो काय सांगताय नाही, पोरं हरामी आहेत. उद्या जर इकडे बघा, इकडनं पण असं आहे.
आज बोलतील उद्या बोलतील नाही नाही.
हो वाव,
इथे पण खाली आहे
हे पण खाली नाही उतरायचा, वरती जायचं आपल्याला.
का?
हे बघ आता कशी वरती चौथ्यावर जायचं आपल्याला.
गप तू,
चल
अरे इथनं जाऊ आर्यन, खरंच
गप तू.
चल चल चालतोय चल.
चल.
खायला चला जाय.
अरे अरे यार घरी तू काय जाऊ करणार रे? नाही तेच बोलतो
तेच तर गाईज यांना समजत नाही, आपण रान फिरायला रान, आणि तुम्ही आत्ताच घरी जायचं वाता करता म्हणजे कसं होणार?
पण आता ऑक्सिजन कमी लेवल जरा जामच हाय झालाय. आता आम्ही
गाईस ऑक्सिजनची कमतरता मला भासते गाईस, एकदम मस्करी करते.
हे चढतोय
गाईज आम्हाला आता इथं डोंगर चढायचा आहे, कारण इकडनं थांब पहिले तू चढ अथर्व, हे आर्यन तू चढ आणि ह्यांना हात दे.
तिथनं चल, तिथूनच अरे हे चढतील काय? मी चढलो.
हे इकडे ओमकार चढलोय आम्ही डोंगर, छोटासा, छोटा नाही थोडा मोठाच होता.
आणि
आलो आता मी तर वरती जातोय चौथ्या वॉटरफॉलला शोधायला. कुठल्या चौथ्या? पण एक पहिल्यावर गेलो त्याच्यावर पण पाणी कमी, दुसऱ्यावर गेलो त्याच्यावर पण पाणी कमी, तिसऱ्यावर गेलो त्याच्यावर पण पाणी कमी. आता चौथ्यावर जातोय.
ये, अरे ये तू एवढा काम कर.
काहीच तर आता आम्ही चौथ्या वॉटरफॉलच्या शोधात. आता सांगता येत नाही कारण आम्हालाच रस्ता नाही भेटत आता इथं.
आमची आयडिया फेल झाले.
आता बघा इकडे गचड आहे सर्वी. आणि हे बघा काहीच हे बघा, हे आहे ना, हे एक सापाचं घर आहे, ते आता तुटलंय, म्हणजे साप इथं नसेल राहत नाही.
ना सर.
चला तो पण नाही राहत, आपण तरी काय इथं राहायचा. चला पुढं
आता ते मुंग्या आल्या असतील.
बघा किती हे आरामात या रे.
अरे कुठ नाही नेत ते घेतील मध्ये तर.
गाय इकडे बघा, ह्याचा म्हणत माहिती काय, हे अशी जर माती उकडलेली असते ना तर समजायचे इथं डुकर आहेत,
आई शप्पथ,
रान डुकर. हे बघा इथं पण माती खोदलेली आहे, जे इथं पण डुकर आहेत. अरे तुमचं म्हणणं माहिती आहे, डुक्कर डुक्कर हा जंगलातला सर्वात डेंजरस प्राणी आहे, डेंजरस.
डेंजरस.
याचं कारण असं नाही की तो माणसांना खात नाही का, तो शाकाहारी प्राणी आहे एकदम, तरी पण तो डेंजरस आहे. कारण का माहिती आहे काय? कारण तो आहे ना, कोण माणूस दिसला ना तो जाळीत नेऊन डायरेक्ट टक्कर मारतो, आणि टक्कर त्याची एवढी जोरात असते ना का माणूस उचलणार नाही, डायरेक्ट कोमात जातो माणूस.
डायरेक्ट कॉमन
ए, कुठे जातो?
हा रस्ता आहे.
कुठे जातो? मग कुठे जायचं आता?
हा
चांगलं जात होतो त्या पाण्याची ना खाली तर नाही झाला. वन मॅच
काहीच तर
मला वाटतं डायरेक्ट तोंडावर जाऊ वाटते मला.
आहे.
आता आम्ही अडकलोय बघा, इकडनं इकडं खाली एकदम आहे, इकडे जायचा मतलब नाही, इकडे गचड आहे.
अरे वरती वरती कुठे जायचं?
ते ना इथनं जाऊ आणि इकडनं कट मारू. चल थांब पुढे.
डायरेक्ट मडगाव.
काहीच तर आता आम्ही परत फिरतोय,
आणि जो पहिला आपल्याला हे भेटला ना
म्हणजे आता आपल्याला तिसरा वॉटरफॉल भेटेल ना, त्याच्या तिकडे जातोय आम्ही डबल, कारण इकडे पुढे जायला जागाच नाही, गचड आहे. आता त्याच्या तिकडनंच आम्ही पाण्याने खाली खाली उतरू आणि जाऊ.
थांब थांब ना थांब. धर मला.
पाण्याच्या दुरून
गाईस डबल आम्ही तिकडनं परत इकडेच आलो, इकडनं आम्ही आलो, ह्या साईडने आम्ही आलो, ह्या साईडने जागा नाही आहे, ह्या साईडने जागा नाही. आणि तो तिसरा वॉटरफॉल दिसलेला ना तो इकडे आहे. आता आम्ही इथनंच खाली उतरू.
हा इथनच खाली होतो.
हे उतरशीव ना?
हो,
चला पोरा बोलली उतरणार म्हणजे उतरणार.
अरे स्काय डायव्हिंग करणार,
काय डायव्हिंग करायची आहे मला.
स्काय डायव्हिंग <laughs> टाक उडी.
स्काय डायव्हिंग घरात पण डायव्हिंग होईल आपली.
धर धर.
ऐसे दिन कभी ना आए.
अलगट अलगट ये, नाही मला नेशील.
हे अलगद अरे पुढे मी जातोय कारण रस्ता बनवतोय बारीक पोरांसाठी, यांना बारीक पोरांसाठी रस्ता बनवतोय मी.
आई शप्पथ. नेल बिल धरा.
बोललोय ना एवढा वॉटरफॉल नको बघूया, आपल्या जीवाला धोका असू शकतो. तर हे काय ऐकले नाही माझं. हे डॉन बनायचं चालले आता, डॉन कोण राहिला नाही इथं.
मला वाटतं गिरकवला गिरकवला.
चल चल,
त्याला धावत खाली डायरेक्ट.
हे आरामात काटा आहेत.
त्याला बोलते झाडे बिडे धरत या.
आता आपण आलो त्या तिसऱ्या वॉटरफॉलकडे.
दुसरा आहे का तिसरा आहे?
नाही, मला पहिलंच वाटतं.
तिसरा आहे रे.
मला पहिला वाटत नाही आता, पहिला नाही, झाली आहे. पहिल्याला झाली नव्हती.
हे आवाज बघा, थांबा गाईस, आवाज बघा. हे या पटापट.
मला तर भूक लागली, मला घरातून चाय बिस्किट खायचं.
गाईस, आता मी उतरतो खाली. तर तुम्हाला सांगितलं ना हरवल्यावर काय करायचा, तो आता आम्हालाच करायला लागतोय, तोच पर्याय आम्हालाच आहे आता.
तोच पर्याय करायला.
आम्हाला पण नाही माहिती, खरं नाही माहिती कुठे जायचा तो.
आता आम्हाला ते तीन ट्रिक वापरायला लागते.
मग धरणं आम्ही लय मजाक केला आणि आता मजाक मजाक म्हणजे आमचीच.
आजवर
आता हॉलातून बाहेर आलो आणि ते जरा मोकळ्या जागेवर आलो. इकडनं आता आम्हाला काही समजही नाही. इकडे बघा, सांगतो तुम्हाला, इकडनं वरती आम्ही गेलो, इथनं तिथं वरती आम्ही अडकलेलो, तिकडनं खाली यायला जागा नव्हती म्हणून आम्ही हॉलातून आलो. आता इकडे पुढे काय माहिती, पुढे बघू, पुढचा
हो, पुढचं पुढे.
असोच तेच काय टी-शर्ट लटकवून
पुढं पुढचा पुढे बघू कुठे जायचा तो.
ते पोचलो पोचलो. हे काय हे दिसत होतं.
कुठं पोचलास?
आम्ही पोचलो.
हत्तीचा डोंगर बघा, इकडं आम्ही आलेलो, इकडनं आतनं आतनं आलो. आता आम्ही जातोय पुढं, पुढं काय माहिती कुठं, पण गायज आम्ही आलो,
झाडं बघ.
आम्ही आलो अशा ठिकाणी आम्ही आलो.
कसा तरी काय काहीतरी करून आलो आम्ही जुगाड लावून.
इकडे बघा जंगल, तिकडे गाव आहेत, तो तिकडे दिसतोय तो हरकोल आहे, हरकोल असणार आहे.
हो.
आणि ही कुठलं आहे?
हरकुलवाडी.
ही हरकोल वाडी आहे आणि इकडे आमचं गाव आहे. तर एकदाच आम्ही आलोय खाली, खाली म्हणजे डोंगरात ना, वरच्या डोंगरात ना आलोय खाली.
आम्हाला काय दिसत नाही.
रस्ता भेटला आम्हाला कुठेतरी, अजून आम्हाला खाली उतरायचं आहे. तर आता उतरू. आता असा खुला खुला असला ना काय वाटत नाही.
पेरू बघ.
मग वरती लय जंगल होता, जंगलात पहिले तर मजाक मस्ती चालू होती आमची की असा तसा तसा काय पण बोललो. आणि पहिला होलपासनं गेलो, पहिला होल जरा चांगला वाटला, मग दुसऱ्या होल गेलो तो पण जरा
ये भुतावडा खरा झाला हो, भूतावडा हा इथे.
तो पण तो सेम होता होल.
चांगला वाटला, तो पहिल्यासारखा वाटला. <laughs> नंतर तिसरा तर एकदम डेंजरस होता, चौथ्याकडे आम्हाला जाऊनच दिला नाही, लय घाबरलो आम्ही चौथ्या हॉलाला.
अरे तू माहिती आहे यार, पण तिथे गेम
मग आम्ही आलो जा का आता भीती वाटली. अजून वरती गेलो असतो तर आम्ही काय झालं असता, तर Dash dash झाला असता आमच्यासोबत, काहीतरी गेम झाला असता मोठा.
dash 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 dash.
आम्ही भेटलो नसतो डबल.
मग लोक शोधायला आली असती आम्हाला.
मग आम्ही लाईव्ह स्ट्रीम केली असती तुमच्यासाठी, किती बघायला ते.
मग जंगलात बसून आम्ही तुम्हाला व्हिडिओ केला असता.
आणि आज तुला त्यांनी युट्यूबवर टाकला लाईव्ह स्ट्रीमचा.
मग हा गेमर आहे, यो आहे ना, यो गेमर आहे यूट्यूबला, सबस्क्राईब करायला.
सबस्क्राईब करायचं, सबस्क्राईब करायचं.
नाव काय रे तुझा?
आतू गेमिंग, आतू गेमिंग.
आता गेमिंग म्हणतात.
आत्तू गेमिंग आहे याचा चॅनलचं नाव, तर जाऊन सबस्क्राईब करा. हा जंगलात जाऊन गेमिंग करतो, जंगलात जाऊन लाईव्ह स्ट्रीमिंग, म्हणजे असं झाडावर बसतो आणि तिथनं पबजी खेळतो.
ओमकार पण जाणार आहे.
आम्ही नाही गाईज, हा बिबट्या आहे गाईज, हा बिबट्या आहे, बिबट्याचा कलर चेंज झालाय.
काला
बिबट्या बिबट्या बिबट्या.
बघा, बिबट्या गेला जंगलात. अरे बिबट्या होता ना? कलर चेंज कसा झाला पण त्याचा आर्यन?
बिबट्या बिबट्या नक्कीच. ते जरा होतो ना उन्हामध्ये कलर चेंज होतो.
हा, ते गाईज ऊन पडला आणि नाही म्हणजे ते मे महिन्यातच पाऊस पडला आणि मे महिन्यात
फिक्का झाला कलर जरासा.
त्याने आंघोळ केला, आंघोळ पण केला.
काय असतं? ऊन. मग तो ऊन पाऊस तो कॉम्बिनेशन जुळला नाही म्हणून त्याचा कलर चेंज झाला, बाकी काय नाही. बाकी तो बिबट्याच होता. अरे आमचा बिबट्याला असा पळवतो ना, अरे असा असा. मित्रांनो, आपण त्या डोंगरात गेलेलो, तर तिकडनं आपण आलोय. आता आम्ही चाललोय घरी. Thank you for watching, bye.
Like and subscribe.
Like and subscribe guys.